नमस्कार मित्रांनो, आज N G T V Marathi घेऊन आलोय एक अशी बातमी की जे ऐकताना तुमचे डोळे पाणावतील, मन भारावून जाईल आणि अंगावरती शहारा उभा राहील. काय आहे ही बातमी संपूर्णपणे जाणून घेण्यासाठी आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news channel मध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. दक्षिण Solapur तालुक्यातील गुंजेगाव इथं श्री सिद्धिविनायक विद्या मंदिर प्रशालेच्या मैदानावर आज सकाळी जणू काही खेळाचा अवतार अवतरला होता. अगदी थाटामाटात या क्रीडा सप्ताहाचं भव्य दिव्य उद्घाटन. पण हे फक्त उद्घाटन नव्हतं, हे होतं एक संकल्प, एक स्वप्न आणि एक क्रांती. यंदाच्या क्रीडा सप्ताहाच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे लाभले होते Solapur जिल्हा मराठी अध्यापक मंडळाचे अध्यक्ष, विद्यार्थी दशेतील योद्धे माननीय राजेंद्र आसबे सर. दुसरे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले होते सोलापूरकरांसाठी चिरपरिचित आहेत आणि Solapur चे लोकोत्तर उद्योगपती, दानशूर व्यक्तिमत्व, समाजाचा खरा ऋण फेडणारे सिद्धेश्वर वाकळे सावकार साहेब. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते प्रशालेचे प्रेरणास्थान मुख्याध्यापक श्री शशिकांत उपाशे सर. प्रथम मान्यवरांचा सत्कार, फुलांचा वर्षाव आणि मग श्री सिद्धिविनायकाच्या चरणी प्रार्थना, मैदानाची पूजा. जणू काही मैदानाला आज देवत्व प्राप्त झाले होतं. राजेंद्र आसबे सरांनी भाषणात आग ओकली. त्यांनी सांगितलं, मुलांनो, मोबाईलची स्क्रीन बंद करा आणि मैदानात माती अंगाला लावा. आज तुम्ही मैदान गाजवायला सज्ज व्हा आणि तुम्ही उद्याचे देशाचे ऑलिम्पिक मध्ये नाव कमावून द्या. सरांनी स्वतः आट्यापाट्या खेळून दाखवले. सगळे विद्यार्थी थक्क झाले, डोळे विस्फारले आणि हात आपोआप टाळ्यांनी लाल झाले. पण खरा थरार तर आता येणार होता. ज्यांच्यासाठी सगळे विद्यार्थी आतुर होते ते म्हणजे सिद्धेश्वर वाकळे सावकार, एक उद्योजक. माईक हातात घेतात सगळं मैदान शांत, एक शब्दही कोणी बोलला नाही. फक्त श्वास रोखून सगळे ऐकण्यासाठी सज्ज झाले होते. आणि मग वाकळे साहेबांनी जाहीर केलं, ही शाळा माझी आहे, ही मुलं माझी आहेत आणि या मुलांचं मैदान हे माझं कर्तव्य आहे. मी संपूर्ण मैदानाला लाल माती देणार. प्रत्येकाच्या घामाचा थेंब लाल मातीमध्ये मिसळला पाहिजे. या मातीमध्ये सचिन तेंडुलकर, पी व्ही सिंधू, नीरज चोप्रा जन्माला यावेत. या देशाचं नाव जगात गाजलं पाहिजे. हे माझं समाजाचं ऋण फेडण्याचं एक साधन आहे. विद्यार्थ्यांची सेवा करण्याची संधी मला मिळाली, याबद्दल मी सर्व शिक्षकांचा, शिक्षक वृंदांचा मनापासून आभारी आहे. मित्रांनो, हे ऐकताना उपस्थित शिक्षकांचे डोळे पाणावले. विद्यार्थ्यांनी टाळ्यांचा इतका मोठा कडकडाट केला की आकाश देखील दणाणून सोडले. खरंच आज गुंजेगावच्या मैदानावर फक्त क्रीडा सप्ताहाचं उद्घाटन नव्हतं, आज इथं भारताच्या भावी ऑलिम्पिक चॅम्पियनचा पाया घातला गेला. या कार्यक्रमाचं सुरेल असं सूत्रसंचालन श्री गुरव सरांनी केलं, त्यामुळे या कार्यक्रमाची आणखीन शोभा वाढली. ही बातमी ऐकून तुमच्या देखील अंगातील रक्त सळसळल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसंच आपल्या हक्काच्या N G T V Marathi news channel सर्व सोशल मीडिया हँडल्सना आत्ताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या भागातील देश विदेशातील ताज्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवल्या जातील.